गुड इव्हनिंग फ्रेंड्स, पुन्हा आपल्या आवडत्या Shrirang Chavhan या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. आज सर्व विद्यार्थ्यांना आणि पालकांसाठी पुन्हा गणिताच्या संदर्भात एक अद्भुत ज्ञानमय आणि कौशल्यपूर्ण असा व्हिडिओ घेऊन आलो आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व विद्यार्थी आणि पालक कोणाच्या कुटुंबात किती महिला आहेत आणि किती पुरुष आहेत हे सहज सांगू शकतात. आता तुम्हाला कोणाच्या घरामध्ये किती महिला आहेत, कोणाच्या घरामध्ये किती पुरुष आहेत तुम्हाला पण माहीत नाही, मला पण माहीत नाही, पण कुणाच्या कुटुंबामध्ये किती महिला आहेत आणि किती पुरुष आहेत हे आपण आरामाने न चुकता सांगू शकतो. म्हणून आपल्याजवळ जर मोबाईल असेल तर मोबाईल धरून बसा आणि त्या मोबाईलच्या मदतीने आपण उत्तर काढू शकतात. तुमच्या मित्राला सांगा की तुझ्या घरात जितक्या महिला असतील त्याच्यामध्ये मुली, आपली आई, आजी किंवा जो कोणी असेल त्या सर्व महिला आणि पुरुष म्हणजे मुलं, आपले वडील, आपले आजोबा असे सर्व पुरुष, आणि आपल्या मित्राला सांगा की तुझ्या घरामध्ये एकूण किती पुरुष आहेत ते तुझ्या मोबाईलमध्ये, तुझ्या वहीवर किंवा पाटीवर कुठंतरी लिही. मग समजा तुमच्या मित्राने त्याच्या परिवारातील पुरुषांची संख्या लिहिली छत्तीस. आता ही छत्तीस संख्या तुम्हाला माहीत नाहीये, पण तुम्ही तुमच्या मित्राला किंवा कुणालाही सांगू शकतात की तुझ्या घरामध्ये किती पुरुष आहेत. ही संख्या मला सांगू नको, फक्त तुझ्या मोबाईलमध्ये टाईप कर किंवा कागदावर लिही. मग तो तुमचा मित्र त्याच्या परिवारातील पुरुषांची संख्या छत्तीस लिहेल. मग त्याने जी संख्या लिहिली असेल त्या मित्राला तुम्ही सांगा की जी संख्या पुरुषांची तुझ्या घरामध्ये आहे त्या संख्येमध्ये तीच संख्या पुन्हा मिळव, म्हणजे तीच संख्या तो पुन्हा मिळवेल. मग सहा आणि सहा बारा, तीन चार आणि तीन सात, बरोबर. मग तुमच्या मित्राला सांगा जे उत्तर आलं असेल की तुझ्या घरामध्ये जेवढे पुरुष असतील त्या संख्येमध्ये तीच संख्या मिळवून जे उत्तर आलं असेल त्या उत्तरामध्ये तुमच्या मित्राला पाच मिळवायला लावा. किती मिळवायला लावा? पाच. दोन आणि पाच सात आणि सात म्हणजे सत्याहत्तर. पुन्हा तुमच्या मित्राला सांगा की ते पाच मिळवल्यानंतर जे काही उत्तर आलं असेल त्या उत्तराला पन्नासने गुण किंवा गुणा असं त्याला सांगा. मग इथं शून्य लिहा, शून्याचा शून्य, शून्याच्या शून्य, पुन्हा इकडे पाच साता किती पस्तीस, हातच्याला तीन, पाच साता पस्तीस आणि तीन किती अडतीस, बरोबर. आणि यांची बेरीज करून टाका, झिरो पाच आठ आणि तीन. मग हे उत्तर आल्यानंतर तुमच्या मित्राला पुन्हा सांगा की तुझ्या घरामध्ये ज्या काही महिला आहेत किंवा महिलांची जी काही संख्या आहे तुझ्या घरामध्ये ती संख्या मिळव. समजा तुमच्या मित्राने जर ती संख्या मिळवली चोवीस, उत्तर चार, पाच दोन सात, आठ आणि किती अडतीस. मग समजा हे सर्व प्रक्रिया केल्यानंतर तुमच्या मित्राला शेवटचे उत्तर विचारा, किती हे हे काहीच विचारू नका त्याला, फक्त शेवटचे उत्तर विचारा. मग तुमच्या मित्राने जर सांगितलं की तीन हजार आठशे चौऱ्याहत्तर उत्तर आलं आहे, मग या तीन हजार आठशे मधून तुम्ही तुमच्या मोबाईल मधून वजा दोनशे पन्नास करा आणि वजा दोनशे पन्नास केल्यानंतर त्याची वजाबाकी करा. चार, सातातून पाच गेले दोन, आठातून दोन गेले सहा आणि तीन. लक्षात घ्या. मग ही सर्व प्रक्रिया केल्यानंतर तुमच्या मित्राला सांगा, कारण त्याने मोबाईलमध्ये सगळं कॅल्क्युलेशन करून या उत्तरापर्यंत तुमचा मित्र आलेला असतो. आणि तुमच्या मित्राला सांगा की तुझ्या घरामध्ये, लक्षात घ्या की तुझ्या घरामध्ये एकूण चोवीस महिला आहेत आणि एकूण छत्तीस पुरुष आहेत. तुमचा मित्र किंवा इतर कुणीही आश्चर्यचकित झाल्याशिवाय राहणार नाही. बघा, पुरुषांची संख्या किती आहे छत्तीस आणि महिलांची संख्या किती मिळवलेली आहे चोवीस. मग आता सुरुवातीला त्याने पुरुष किती घेतले होते तुम्हाला माहित नव्हते, पण तुम्ही बरोबर सांगितलं की छत्तीस पुरुष आहेत तुझ्या घरामध्ये, तुम्ही बरोबर सांगितलं की चोवीस महिला आहेत. मग हे उत्तर कसं सांगू शकतात तुम्ही की जे एकक स्थानची आणि दशक स्थानची जी संख्या असते, जी एकक स्थानची आणि दशक स्थानची जी संख्या असते ती महिलांची संख्या असते आणि जी शतक किंवा हजारच्या घरात असते ती पुरुषांची संख्या असते. तुमचा मित्र निश्चित आश्चर्यचकित आणि गोंधळात पडल्याशिवाय राहणार नाही आणि तुम्हाला सांगेल की ही गणिताची जादू मला शिकव. पुन्हा अजून एक उदाहरण घेऊ, आपल्याला हे समजलं नसेल तर. समजा तुम्ही तुमच्या दुसऱ्या मित्राला सांगा की बाबा, मित्राला किंवा नातेवाईकाला कुणालाही सांगा, कुणालाही, की तुझ्या घरामध्ये एकूण किती पुरुष आहेत हे एका कागदावर लिही आणि एका कागदावर लिहिल्यानंतर मी ज्या काही क्रिया करायला लावतो त्या क्रिया फक्त तू करत जा. मग समजा तुमच्या मित्राने किंवा नातेवाईकाने पुरुषांची संख्या पुरुषांची संख्या सत्तावीस घेतली समजा, ही तुम्हाला माहित नाहीये, पण किती घेतली त्याने? सत्तावीस. मग त्याला सांगा की ज्या जी संख्या तू पुरुषांची घेतलेली आहे तुझ्या परिवारातील त्याच्यामध्ये तीच संख्या मिळव. मग तो तीच संख्या मिळेल, उत्तर येईल सात आणि सात चौदा, एक तीन आणि दोन पाच, चोपन्न. मग तुमच्या मित्राला सांगा की बाबा तुझं जे काही उत्तर आलं असेल त्याच्यामध्ये पाच मिळव. मग पाच आणि चार नऊ आणि पाच म्हणजे एकोणसाठ. पुन्हा तुमच्या मित्राला सांगा की जे काही उत्तर आलं असेल त्याला गुणीला पन्नास कर, शून्य शून्य पाच नम पंचेचाळीस म्हणजे पाच, हातच्याला चार, पाचा पाचा पंचवीस आणि चार एकोणतीस, यांची बेरीज करा. फक्त त्याच्यासमोर बोलू नका, फक्त त्याच्याकडून या क्रिया करून घ्या. शून्य पाच नऊ आणि दोन. मग जे काही उत्तर आलं त्या उत्तरामध्ये तुमच्या मित्राला किंवा नातेवाईकाला सांगा की महिला किती आहेत त्या संख्या मिळव. मग समजा त्याने महिलांची संख्या अठ्ठेचाळीस मिळवली, त्याच्या घरामध्ये एकूण महिला अठ्ठेचाळीस आहेत. मग आठ पाच आणि चार नऊ, नऊ आणि दोन. मग या संपूर्ण क्रिया केल्यानंतर, ही संपूर्ण क्रिया केल्यानंतर तुमच्या मित्राला शेवटचे उत्तर विचारून घ्या फक्त की बाबा तुझे शेवटचे उत्तर काय आलेलं आहे. मग शेवटचे उत्तर तो सांगेल दोन हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी. मग या दोन हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी मधून तुम्ही किती वजा करताय हे त्याला सांगू नका, कारण ती संख्या वजा केल्यानंतर तुम्हाला त्याच्या परिवारातील पुरुष किती आहेत आणि महिला किती आहे त्याची संख्या कळणार आहे. मग तुम्ही हळूच तुमच्या मोबाईलमधून दोनशे पन्नास ही संख्या वजा करा. आठ, नवातून पाच गेले चार, नवातून दोन गेले किती सात आणि दोन. मग त्याला सांगा तुझ्या घरात एकूण महिला अठ्ठेचाळीस आहेत. बघा या अठ्ठेचाळीस आहेत महिला, बघा अठ्ठेचाळीस आपण मिळवली होती की नाही, अठ्ठेचाळीस आहेत. आणि तुझ्या घरात एकूण पुरुष सत्तावीस आहेत, बघा सत्तावीस आहेत, बरोबर आहे की नाही. मग महिलांची संख्या कोणती घ्यायची तुम्ही, की एकक आणि दशक स्थानची जी काही संख्या येते ती महिलांचे उत्तर असतं आणि शतक किंवा हजारच्या घरातील जी काही संख्या असते ते पुरुषांचे उत्तर असतं. आहे की नाही चमत्कारी, आहे की नाही? म्हणजे बिनधास्त तुम्ही कोणाच्याही कोणाच्याही विचार न करता तुमच्या मित्राच्या परिवारातील, तुमच्या नातेवाईकाच्या परिवारातील, तुमच्या शेजारच्या परिवारातील किंवा जो तुमच्यापासून पाचशे किलोमीटर दूर राहतो, जो तुमच्यापासून हजार किलोमीटर दूर राहतो, त्याला सुद्धा तुम्ही सांगू शकता की तुझ्या घरात एकूण पुरुष किती आहेत आणि तुझ्या घरात एकूण महिला किती आहेत. अजून एक उदाहरण घेऊ आणि या उदाहरणाच्या माध्यमातून आपण बेरीज शिकत आहोत, पुन्हा बेरीज शिकत आहोत, गुणाकार शिकत आहोत, पुन्हा बेरीज शिकत आहोत, पुन्हा बेरीज शिकत आहोत आणि शेवटी काय शिकत आहोत, वजाबाकी शिकत आहोत. मी नेहमी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे मित्रो की तुमच्या मुलांना आपण गणिताचा अभ्यास करू, आपण गणित शिकू असं न बोलता किंवा असं न सांगता तुमच्या मुलांना तुम्ही सांगा की आपण गणिताची जादू शिकू आणि हसत हसत खेळत खेळत आपण आपल्या मुलांना किंवा गणिताची आवड ज्याला आहे पण गणित जमत नाही त्यांच्या मनामध्ये अशा पद्धतीची उदाहरणं देऊन गणिताची आवड किंवा गोडी निर्माण करू शकतो. पुन्हा तुमच्या एका दूरच्या नातेवाईकाला की ज्याच्या घरात पुरुष किती आहेत तुम्हाला माहित नाही, त्याच्या घरात महिला किती आहेत हे माहित नाही, आणि त्याला सांगा की तुझ्या घरात जे काही पुरुष आहेत ती संख्या एका कागदावर किंवा तुझ्या मोबाईलवर लिही, उत्तर मी सांगतो तुला, असं त्याला सांगा. मग समजा तुमचा एक नातेवाईक पुन्हा पुरुषांची संख्या घेईल बरोबर सहासष्ट. आता तुम्हाला माहित नाहीये की त्याने सहासष्ट पुरुष घेतलेले आहेत किंवा त्याच्या घरामध्ये सहासष्ट आहेत. मग त्याला सांगा जेवढे पुरुष आहेत तुझ्या घरामध्ये त्याची डबल कर, म्हणजे त्याच संख्येमध्ये तीस संख्या मिळव. मग समजा सहासष्ट मिळवली, सहा आणि सहा किती बारा, मग त्याच्यानंतर सात आणि सहा किती झाले हो एकशे बत्तीस, बरोबर आहे. मग या एकशे बत्तीस मध्ये जे काही उत्तर येईल त्याला सांगा त्याच्यामध्ये पाच मिळवा, म्हणजे ही किती एकशे सदोतीस उत्तर येईल. मग एकशे सदोतीस हे उत्तर आल्यानंतर पुन्हा त्याला त्याच्यामध्ये पन्नास मिळवायला लावा, पन्नास, मग शून्य शून्य आणि शून्य, पाच साता पस्तीस, हातच्याला तीन, पाच त्रिक पंधरा आणि तीन अठरा, हातच्याला एक, पाच एक पाच आणि एक सहा, म्हणजे अडुसष्ट पाच झिरो म्हणजे सहा हजार आठशे पन्नास. मग त्याला सांगा तुझ्या घरामध्ये एकूण महिला किती आहे, तिकडे महिला लिहायचं, महिला लिहायचं म्हणजे तुम्ही नका लिहू, तो लिहिणार. मग तो सांगेल की सांगणार नाही तो, मग तो काय म्हणेल, समजा त्याने त्याच्या घरामध्ये महिला तेवीस आहेत, एकूण किती आहेत तेवीस, तीन सात आठ आणि सहा म्हणजे सहा हजार आठशे त्र्याहत्तर. मग या सर्व क्रिया केल्यानंतर तुमच्या मित्राला विचारून घ्या की तुझे शेवटचे उत्तर काय आलेलं आहे, कारण हे सर्व त्याने केलेलं आहे हे तुम्हाला माहीत नाही. त्याने किती पुरुष घेतले, मग त्याच्यात तुम्ही सांगितलं पाच मिळवा, त्याच्यानंतर तुम्ही सांगितलं पन्नास मिळवा, उत्तर येत गेलं, मग उत्तर येता येता शेवटचे उत्तर आलं. मग शेवटचे उत्तर त्याला विचारून घ्या, मग तुमचा मित्र सांगेल सहा हजार आठशे त्र्याहत्तर उत्तर आलेलं आहे. हळूच तुमचा मोबाईल बाहेर काढून तुम्ही त्याच्यातून किती मायनस करा, दोनशे पन्नास, तीन दोन सहा आणि सहा, आणि मग त्याला सांगा की बाबा तुझ्या घरामध्ये तेवीस महिला आहेत आणि सहासष्ट पुरुष आहेत. बघा हे सहासष्ट पुरुष आहेत. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला आ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या सर्व मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा आणि त्यांना सुद्धा अशा प्रकारच्या गणिताचा जोरदार आनंद घेऊ द्या आणि त्यांना सांगा की तू कोणत्याही परिवाराच्या कुटुंबातील महिलांची संख्या सांगू शकतो, पुरुषांची संख्या सांगू शकतो. तू तुझ्या ओळखीच्याच नाही, जगातील, महाराष्ट्रातील, कोणत्याही राज्यातील कोणत्याही परिवारात किती महिला आहेत, किती पुरुष आहेत तू आरामाने सांगू शकतो. फक्त मी सांगितलेली ही गणिताची जादू अवलंबला आणि कोणाच्याही कुटुंबातील किंवा परिवारातील महिला किती आहेत आणि पुरुष किती आहेत बिंदास सांगा. त्या कुटुंबातील ते सर्व पुरुष किंवा महिला आश्चर्यचकित झाल्याशिवाय राहणार नाही, हा मी तुम्हाला शब्द देतो. धन्यवाद. Thank you.